40 पोलीस भरतीची पदे भरली गेली. यामध्ये पोलीस शिपाई भरती झाली तेव्हा तांत्रिक कारणामुळे वय संधी देता आली नाही. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सभागृहामध्ये पुढच्या भरतीमध्ये वय संधी देऊ व पोलीस भरती लवकरात लवकर काढण्यात येईल असे सांगितले होते. त्या उमेदवाराचे वय 2024ला पूर्ण झाले असले तरी त्यांना एक विशेष संधी देण्यात यावी.
शिवाजीराव, हो शिवाजीराव
येणाऱ्या जाहिरातीमध्ये त्यांचे वय पूर्ण झाले आहे, त्यांना एक संधी उपलब्ध करून द्यावी.
बसा,
आमच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये Khed police station, Alandi police station, Chakan police station आणि म्हाळुंगे पोलीस स्टेशन येत आहे.
2 मिनिटात संपवा.
त्यामध्ये खेड पोलीस स्टेशनचं इमारतीचं काम पूर्ण होत आलेलं आहे. उर्वरित कामासाठी फर्निचर आणि कंपाऊंड वॉलसाठी 2 कोटी रुपयाची निधीची गरज आहे, ती मिळावी. आळंदी पोलीस स्टेशनला 30 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि धन्यवाद देतो. चाकण पोलीस स्टेशनला प्रशासकीय कार्यालय बांधकाम करण्यासाठी चाकण नगर परिषद हद्दीतील गट नंबर 2493 लवकरात लवकर मिळावी असा आदेश आपल्या विभागामार्फत या ठिकाणी व्हावा. त्याचबरोबर या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे, मटका, लॉजिंग, अनेक इतर अवैध धंदे चालू आहे. विशेष खेदाची बाब एवढी आहे की आळंदी हे जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांचं संजीवन समाधी आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा असे धंदे चालत असताना शासनाचं लक्ष कोणत्या बाजूने आहे? शासनाला मी विनंती करतो की संबंधित जी पोलीस स्टेशन आहेत त्यांना आपण या ठिकाणी ते धंदे बंद करण्यासाठी हे करावेत. खऱ्या अर्थानं ट्रॅफिकचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे साहेब, आणि त्या ठिकाणी ट्रॅफिकसाठी टोईंग व्हॅन या ठिकाणी सुरू आहेत.
काळे साहेब संपवा.
त्या टोईंग व्हॅनना या ठिकाणी आदेश द्यावेत की वारकऱ्यांच्या सुद्धा टू व्हीलर त्या ठिकाणी पकडल्या जातात. होमगार्डमधील लोकांना 365 दिवस काम मिळावे किंवा त्यांना पोलीस विभागात समाविष्ट करावे अशी एक मागणी आहे. आणि त्या माध्यमातून भीमाशंकर भागात अनेक पर्यटक येतात. शिरगाव परिसरात एक पोलीस चौकी व्हावी आणि SEZ जवळ एक चौकी व्हावी. हे करतो फक्त उद्योग याच्यावर एकच मिनिट साहेब.
शेवटचा घ्यायचा, शेवटचा.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील चाकण MIDC मध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध नाही आहेत. वारंवार वीज जाणे, वाहतूक कोंडी होऊन अपघाताचे प्रमाण वाढणे, घाणीच्या साम्राज्याने नागरिक धोक्यात आलेले आहेत. या सर्व सुविधा पुरवण्यासाठी आपल्या माध्यमातून उद्योगमंत्री महोदयांना विनंती करतो की या सर्व सुविधा लवकर MIDC मध्ये मिळाव्यात. MIDC मध्ये स्थानिकांना नोकऱ्या मिळण्या अपेक्षित आहेत. नोकरी मागण्यासाठी गेलेल्या युवकांना अरेरावी करून न्याय दिला जात नाही. स्थानिकांना उद्योगामध्ये सहव्यवसाय दिले जात नाही.
काही ठराविक लोकांनाच दबावाखाली व्यवसाय दिला जातो. त्यामध्ये कंपन्यांचे काही HR सुद्धा भागीदार आहेत. CSRच्या माध्यमातून बऱ्याच कंपन्या सहकार्य करतात, परंतु अनेक कंपन्यांचा CSR कुठं जातो याची आतापर्यंत कल्पना नाही. सदर कंपन्यांनी तालुक्याच्या विकास कामांसाठी CSR द्यावा अशी आपल्यामार्फत या ठिकाणी उद्योगमंत्री महोदयांना विनंती करतो.
सन्माननीय सदस्य हेमंतजी ओगले साहेब.
या ठिकाणी MIDCमध्ये मोठ्या परताव्याचा घोटाळा आहे.
ओगले साहेब.
संपादित शेतकऱ्यांना न्याय दिला जात नाही.
अध्यक्ष महोदय.